आदरणीय आमच्या यशोमती ताई, ज्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत, काल मी त्यांचं वक्तव्य ऐकलं की त्यांनी कडाडून त्या किराण्याचा विरोध केला. किराण्याचा एक एक वस्तू त्या ठिकाणी काढून दाखवली, साडी काढून दाखवली आणि त्या ठिकाणी त्यांनी हे सांगितलं की मी मोठ्या घरची मुलगी आहे, मी जमीनदार आहे, मी पैसेवाली आहे आणि मला या किराण्याची गरज नाही आहे, कुठल्या साडीची गरज नाही आहे. कुठल्या प्रकारे त्या ठिकाणी फराळाचं शुद्ध घीमधलं जे आम्ही घरी किराणा वापरतो तोच जनतेला देतो, शेतकऱ्याला देतो, शेतमजुरांना देतो. अनेक आमच्या बहिणी आहेत त्या कुटुंबामध्ये आम्ही देतो, अनेक वर्षापासून देतो. आणि यशोमती ताईला सुद्धा अनेक वर्षापासून त्यांच्या घरी एक फराळाची किट आणि एक किराण्याची किट दरवेळेस पाठवतो की एक भावातर्फे बहिणीला भेट म्हणून, ही आपुलकी म्हणून मी त्यांच्याकडे पाठवतो. कुठेतरी आपली आपुलकी कायम राहिली पाहिजे आणि कुठेतरी आपुलकीचं एक नातं जोपासलं पाहिजे. पण त्याचा जो विरोध केला ताईंनी, ज्या पद्धतीने सांगितलं, ज्या अहंकारामध्ये त्यांनी सांगितलं की एका भावानं दिलेली भेट ते मला नको. हां, मी माझ्याबद्दल ते खूप काही बोलल्या की मी बारदाना काम करणाऱ्या एका हमालाचा मुलगा आहे आणि त्या ठिकाणी मला माहीत आहे माझे वडील हमाल आहे, गरिबी आई पाहिलेली आहे, गरिबीचे दिवस पाहिलेले आहे आणि भावाकडनं, माझ्यासारख्या भावाकडनं जेवढं झालं तेवढं मी दिवाळीची भेट एक बहिणीला दिली होती. अनेक बहिणींनी स्वीकारली, अनेक बहिणी ज्या आमच्या आहेत त्या सगळ्या लाखो बहिणींपर्यंत ते पोचली. ती साडी त्यांनी घातली सुद्धा, त्या ठिकाणी त्या साडीचा आदर सन्मान केला, त्या किराण्याचा आदर सन्मान केला, त्या फराळाचा आदर सन्मान केला. पण ताईंनी सांगितलं की मी खूप मोठ्या घरची मुलगी आहे, जमीनदाराची मुलगी आहे, खानदानी आहे आणि मला तेव्हा हे लक्षात आलं की कुठेतरी मी जरी गरीब भाऊ असलो तरी एक माझं कर्तव्य होतं ते बहिणीप्रती मी निभवलेलं आहे. त्याचा तिने विरोध केलेला आहे, त्याचा मला काही हे नाही आहे. पण हे आजच नाही, अनेक वर्षापासून यशोमतीताई ठाकूरकडे मी किराण्याची थैली, अनेकदा त्यांना फराळाचं गिफ्ट अनेकदा दिलेलं आहे, अनेक वर्षापासून सुरू आहे. पण आता अचानक त्यांनी जी भाषा वापरली, मला असं वाटते की आज AMRAVATI जिल्ह्याचे जे खासदार आहे त्यांनाही फोन करून त्यांना सुद्धा दिवाळीचं गिफ्ट आम्ही दिलं, अनेक नगरसेवकांना दिलं, अनेक आमदारांना दिलं, पण कोणीही अशा प्रकारे अहंकाराची भाषा वापरली नाही. तर मला ताईला हेच सांगणं आहे, तुमचा भाऊ जरी गरीब असला तरी मला असं वाटते माझी ऐपत एवढीच आहे तुम्हाला गिफ्ट द्यायची, याच्यावर मी तुम्हाला देऊ शकत नाही. एक बहीण म्हणून तुम्ही स्वीकारायला पाहिजे होतं आणि त्यासाठी माझं अभिनंदन करायला पाहिजे. पण माझा द्वेष केला तरी मला काही ते चिंता नाही आहे. एक बहीण म्हणून नेहमी एक भाऊ म्हणून मी आपल्यासोबत आहे.
आमदार राणांनी आज काहीतरी बोलायचा प्रयत्न केलेला आहे की राणा इतके गरीब आणि ताई एवढी श्रीमंत. एक लक्षात राखा आमदार साहेब, मी एका शेतकऱ्याची मुलगी आहे आणि कालचं उत्तर एका शेतकऱ्याच्या मुलीचं उत्तर होतं. तुम्हाला नाही कळणार, तुम्हाला नाही कल्पना काय अवस्था झालेली आहे आणि तुमची कळकळ किती नाटकी आहे हेही जगाला माहिती. तुम्हाला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही आहे, तुम्हाला कशाचंच काही घेणं देणं नाही आहे. तुम्हाला तुमचा धंदा, तुमचा व्यवसाय, तुमचा पैसा याचंच घेणं देणं आहे. तुम्ही जरा व्यवस्थित विचार करा की तुम्ही काय करताय. ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाऊस पडत होता त्यावेळेला तुम्ही नाच गाण्यांमध्ये बिझी होता, दांड्या खेळण्यांमध्ये बिझी होता, हे साऱ्या जगानं बघितलेलं आहे. हे काही कोणापासून लपलेलं नाही आहे. आणि तुम्ही म्हणता तुम्ही तुमच्या गरीब घरातले आणि काय काय. चला, मी तर एक असं म्हणेल, चांगलं झालं की तुम्हाला त्या परिस्थितीची आठवणही झाली ह्या निमित्तानं, कारण तुमचं आजचं जे वागणं आहे हे अतिशय विचित्र आहे आणि विचित्रपणा तुम्ही करत असता. तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा वेळोवेळी करत असता. माझी नाही हो, शेतकऱ्यांची म्हणते. तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा वेळोवेळी करत असता आणि सारं जग ते बघत असतं. तुम्ही देवाच्या नावाने स्वतःचे त्या ठिकाणचे प्लॉटची किंमत वाढली पाहिजे म्हणून कोणत्या कोणत्या गड्या निर्माण केल्या आणि काय केलं हे सगळ्यांनी बघितलं. तुम्ही ज्या हिशोबानं वागत असता तो हिशोब सगळ्यांना माहिती आहे. हे सगळं बंद झालं पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांची जी थट्टा करता ही तुम्ही थांबवली पाहिजे. खऱ्या अर्थानं तुम्हाला शेतकऱ्यांना मदत करायची असेल तर तुमच्या त्या सरकारला सांगा आणि सगळ्यांच्या अकाउंटमध्ये स्वाभिमानाचे पैसे. शेतकरी काय मागतो? त्यांच्या हक्काची मदत तो मागत असतो, त्यांच्या हक्काची मदत तो मागतो. आणि जे तुम्ही सोंग करता ना, हे सोंग सगळ्यांना माहिती आहे की तुमचं सोंग आहे. खरं माझं तर म्हणणं आहे देवेंद्र फडणवीसांना, हे जर गरीब होते तर ह्यांच्याकडे एवढ्या लपाट्या चपाट्याच्या प्रॉपर्टी आल्या कुठून? साऱ्या जगाला माहिती आहे तुमचा कामधंदा काय आहे आणि साऱ्या जगाला माहिती आहे की माझाही कामधंदा काय आहे. त्याच्यामुळे लबाडी करणं बंद करा. तुमची संपत्ती तुम्हाला लख लाभ अजून मिळो, पण शेतकऱ्याची थट्टा करणं बिलकुल बंद करा. माझं उत्तर हे शेतकऱ्याच्या पोरीचं उत्तर आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. खरं गंमत आहे, देवेंद्र फडणवीसांनी यांच्या प्रॉपर्टीवर आणि यांच्या इस्टेटीवर आणि यांची काय व्यवहार आहे याच्यावर ईडी पण लावली पाहिजे. का नाही लावली पाहिजे? म्हणजे एकीकडे काय एकीकडे काय आणि खरं काय हे आलं पाहिजे ना. माझ्यावर तर लावायचा प्रयत्न केला होता ईडी आणि काहीच निघालं नाही. आता ह्यांच्यावर ईडी लावा म्हणजे बघा काय काय निघतंय. शेतकऱ्याची थट्टा बंद करा, शेतकऱ्याची थट्टा बंद करा.
व्यवस्थित सांगते, अजिबात शेतकऱ्याच्या नादी लागू नका. शेतकऱ्याची थट्टा बंद करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.